धुळे जिल्ह्यातील बोगस शिक्षक भरती प्रकरणाची चौकशी करा, अनिल गोटे यांची सरकारकडे मागणी. धुळे जिल्ह्यात बोगस माध्यमिक शिक्षक भरती व शिक्षण संस्थाचालकांच्या गैरप्रकारावरून राज्यात खळबळ उडाली असून शिवसेनेचे नेते व माजी आमदार कार्यसम्राट अनिल अण्णा गोटे यांनी शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांच्याकडे या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. गोटे यांनी थेट आरोप करत सांगितले की जिल्ह्यात शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांशी संगनमत करून शिक्षण संस्थाचालकांनी बोगस भरतीसारख्या प्रकारांना सामोरे जाऊन जनतेच्या पैशाचा अक्षरशः गैरवापर केला आहे. त्यांनी शिक्षणमंत्री भुसे यांना उद्देशून म्हटले, नकली चौकशांचे नाटक बंद करा, दोषींवर कारवाई करा, म्हणजेच सरकार खरोखरच गंभीर आहे हे जनतेला पटेल. गोटे यांनी खुलासा केला की या प्रकरणात अपंगांच्या शाळांनाही बेकायदेशीर मान्यता देण्यात आली असून या मार्गाने किमान बाराशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला आहे. यासंदर्भात त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रारही दाखल केली होती. त्या तक्रारीच्या तपासातून त्यांनी केलेले आरोप सिद्ध झाले, तरी देखील संबंधित दोषींवर अद्याप कारवाई झालेली नाही. आज जे दोषी आहेत तेच भाजपामध्ये पदाधिकारी म्हणून विराजमान आहेत, हे दुर्दैव आहे, असा खेद व्यक्त करत गोटे यांनी माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांच्या खोट्या सह्यांपासून बॅकडेटेड मान्यतेपर्यंत अनेक प्रकारांचा पर्दाफाश केला. या गंभीर प्रकरणांची जर पारदर्शक चौकशी झाली तर किमान दोन हजार कोटी रुपयांचा गैरव्यवहार समोर येईल, असा ठाम दावा करत त्यांनी राज्य सरकारला इशारा दिला आहे की कारवाई न झाल्यास जनतेचा संयम सुटू शकतो.